एवढे बघ घालून तुका घातलेलो होतो लाडू मावशी घातलेलं घातलेलं तरी बोमट मांजर कसा खाता खुश रहा एकदम.
अरे क्या बात है बेटा.
क्या बात है, आठवड्याला 3 ड्रेस.
तेच कसा मळून आलेला वाटतं बघ.
ते काय काय अरे आपला बाबूस हाय फाय, हे बॅट घेऊन जाणार, बॉल घेऊन जाणार. काय दात काढत ती ना ती मंडळी मोफत आमच्याकडे माणसं कमी नाही, ही मंडळी जास्त.
आता कोण रे?
ह्यांचो येता व्हिडिओ करू एकदा.
<laughs> या बघ दुसरं.
<laughs> तर बघ चमचा रवलेला जशाक तसं हलत नाही डुलत नाही.
ओके.
हे आपण उतरून घेऊया आणि पुढची प्रोसेस तुका दाखवतोय.
कसं काय खाल्लं की नाही पोळी? खाशी तेवढा कशी मात्र तर नाच ग घुमा कशी मी नाचू या गावचा त्या गावचा. काय पुढचा काय? दरी दरी ररा दरी र कशी मी नाचू
नाही येत.
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे होळी, म्हणजे व्हिडिओ आता कधी जाणार ते मला माहीत नाही, आज नाही तर उद्या, 2 दिवसांमध्ये जाईल. त्यामुळे होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि होळी असल्यामुळे आज आहे पुरणपोळीचा बेत, तर मी पूनमकडे चाललो आहे. हॅलो, ह्यो काय? ह्यो बघ, अगो ह्यो बघ पांदीत आहे, चल इलय. कारण की मगातपासून आता दोनदा फोन झाले त्याचे, पण एडिट करीत बसलेलं आहे त्यामुळे लेट झाला. तसं तर पुरणपोळीचा बेत हा आमच्याकडे उद्या असतो, ते कशाला ते मला माहीत नाही, कारण होळीच्या दिवशीच पुरणपोळीचा बेत असतो असं ऐकलं आहे. पण आमच्या गावी आणि आजूबाजूच्या काही गावांमध्ये पण मी बघितलं आहे की पुरणपोळीचा बेत म्हणजे सण हा उद्या करतात, होळी जरी आज असली तरी. पण पूनम आज करते पुरणपोळ्या, कारण आज तिने मनावर घेतलं आहे मालवणी रायता चॅनलवर व्हिडिओ जावा असं, कारण की जवळपास वर्षभर आम्ही व्हिडिओ शूट केला नव्हता, पण त्या दिवशी केला एक व्हिडिओ शूट फणसाच्या भाजीचा आणि तो अपलोड केला आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्यामुळे आता हा पुरणपोळीचा पण व्हिडिओ करायचा ठरवला आहे, तर त्यासाठी चाललो आहे पूनमकडे. पूनमताई पूनमताई दार उघडा.
मारू
घाबरलं की?
छे, मी नाही घाबरते. काय अगदी.
वा, तयारी जोरात आहे.
मग ह्याला किती उशीर जाईल?
पण काय त्याचं मेन साधन सामग्री माझ्या खिशात होती.
एवढी जायफळ बस झाली.
बस झालं, घ्यायला कशाला पाहिजे तेवढं?
मला काय माहिती, तुका माहिती. हे का आता पण नाही काय दिलंस?
अरे ता ते का तन दिलंय फटको.
<laughs> मग पुष्प काय?
पुष्पा पशार झाला.
पुष्पा पशार
पुष्पा पशार.
बरा. हे असं काहीतरी काम असलं की त्याका पशार व्हाऊकच होय,
असा असा
नाही तर मजा नाही. होयच करणार हो.
ना तिकडे जावं तापत ठेवलोय बाबा.
हां, ताच म्हटला.
घाम फुटलो आताच काय तयार ठेवलंय, त्या सगळे तयारी करून घेतो. मग आपण तिकडे जाऊया. तुला चहा वगैरे पाहिजे?
नाही नाही.
काकीन सुंट बारीक दिली आहे,
ती काकीन नाही की काकान दिली आहे.
छानच दिली आहे, छान.
मस्त आहे ना? मला बोलले बघ सुंट बघ कसली पॉवरफुल बनवलंय ती, मी स्वतः बनवलेली आहे ती <laughs> म्हणून ती अशी आहे. बाय दात नको दाखवू.
अरे बघ घालून तुका घातलेलं होतं लाडू मागची घातलेलं घातलेलं तरी बोमट मांजर कसा खाता खुश रहा एकदम खाऊन पिऊन.
पुष्पासारख्या.
ह्या नुसता पिरपिर होत मांजर.
पुष्प काही गेला बाहेर गेला.
पुष्पा गेला खाली म्हणतोय तरी.
हां. तर मित्रांनो बघू शकतास मागे सगळी पुरणपोळीची तयारी झालेली आहे आणि आता मी लवकरच रेसिपीक सुरुवात करणार आहोत. पण आता ह्या व्हिडिओत तुमका रेसिपी दिसणार नाही, त्यासाठी आपला मगाशीच मी तुमका बोलले की वेगळा चॅनलला मालवणी रायता जर बघितलाच नसेल तर सर्च मारा, नाहीतर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी ह्या रेसिपीची तुमका लिंक देईन आणि मग आपण रेसिपी झाल्यावर भेटाया. मध्ये मध्ये बघू काय टाइमपास झालं तर दाखवीनच तुमका, पण आता थोड्या वेळात तोपर्यंत जरा मालवणी रायतावर जाऊया. चल,
तर आपला टी टाइम झालेला आहे.
टी टाईम झालेलो हा, पीठ बीट मळून झालेला, मगाशी तुमका दाखवले नाही कारण की डाळ शिजागत त्याचा मॅन हुकच बरोच टाईम जाणार तो आता होत म्हणजे बरोच टाईम गेलेलो याच्या आधी
हा एक बरं ना आता होय. कुकर मध्ये लावला ना तर लगेच होऊ शकतं, पण आपण कुकर मध्ये रिस्क घेऊची नाही.
आहे का. हां, जी कशात काय रिस्क घेतलेली आहे ती तुमका मालवणी रायतावर कळत, त्यामुळे त्या सांगा तुमका उपयोग नाही. आपण चाय पिऊया, अरे चकली पण खाऊया.
हे धर चहा, हे धर नंदन का जरा कुटूच बोर्डिंग खय असली तर जरूर सांगा खय बोर्डिंग.
चला आता होता. हां थांबा <laughs> थांबा थांब, वेट वेट.
हा कसं तुम्ही म्हणजे एकच्या एक पोरगो हा, पण बोर्डिंग खय असली तर माका जरूर सांगा.
हां
हे नंदन का आमच्या बोर्डिंग मध्ये ठेवतो आणि ह्याच्यावर त्याच्याबरोबर हे का चहा पिऊ केव्हा?
हम्म.
हे बघा, मी जराशीच घेतली, मी जास्त नाही पित ना, नाही आवडत.
अरे क्या बात है बेटा.
क्या बात आहे, आठवड्याला 3 ड्रेस.
तेच कसा मळून आलेला वाटतं बघ, लोळा निघलेलो आलो काहीतरी 100%.
ते काय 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 ह्यो आज खेळाक गेलो, रोज ह्यो खेळाक जाता, ह्यो आज खेळाक गेलो. हा, कारण ह्यो काय करता, अरे आपला बाबूस हाय फाय, ह्यो बॅट घेऊन जाणार, बॉल घेऊन जाणार आणि त्यांका सांगणार तुम्ही आणून का, अरे मी मोठ्या राजाचा मुलगा आहे.
हम्म. <laughs>
काय दात काढत,
हम्म. <laughs>
जा हात पाय धू.
पुष्पाता इकडे काहीच काम दिलं नाहीये, सो इंटरेस्ट नाही त्याका.
मग तू
पुरणपोळीत त्याका इंटरेस्ट नाही की
पुरणपोळी नाही ते काय जमत रे तरी
इंटरेस्ट कोणाक नाही पण पुरणपोळी की पुष्पाक?
पुष्पाच नाही.
पुष्पाक नाही. काय बाबा कुठून एंट्री मारलीस? छानच मारलीस पिचकारी घेऊन.
पिचकारी आता काय गावली ए
आजचोच दिवस खेळणार तो पिचकारी.
आता ड्रमात टाकतलो तसो वाटता. हे का तेनी भिजवतलय मी पिचकारी.
आता कोण रे?
ती नाही, ती मंडळी मोपत आमच्याकडे, माणसं कमी नाही, ही मंडळी जास्त. ह्यांचो येता व्हिडिओ करू एकदा.
<laughs> या बघ दुसरं.
<laughs>
हम्म.
तर बघ चमचा रवलेला जशाक तसो हलत नाही डुलत नाही.
ओके.
हे आपण उतरून घेऊया आणि पुढची प्रोसेस तुका दाखवतोय.
हम्म. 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 ही आपली पहिलीच रेसिपी आहे साधी, एवढं टाइम काढणारी.
होय
3 तास गेले.
जातले उशीर होता आणि भरपूर ना थोडक्या असं काय आता
आणि बॅकग्राऊंड का ता बघा तुमचा पुष्पाताई <laughs> दिसता लपत कशा का तुका सांगतय मगतपासना तर ऐकत नाही. कट काय करणार?
कट नाही करू खाताला. ए तू चल.
तू ये पटकन घेऊन जातो असं काय.
तो बघ तेव्हा मॉप मंडळी येत रे विनू.
ते बघ इले थांब तकडचा जाऊ दे तर दिसणार म्हणून. हा तेवढं ने पाट.
निको पटकन नाही ठेवतो होतो.
ओके
ओके, तर अशा प्रकारे आता पुन्हा दमन दमन पुरणपोळी करून घेतला.
चला तर भेटूया. हां थांबा. तर मित्रांनो आता वाजले आहेत बघा 6:30 वाजले आहेत. 3:30 वाजल्यापासून आम्ही करू घेतला, मग 4 वाजले, खरो टाइम 4.
3:30 नाही 4 खरो 4.
तर 4 वाजता आम्ही करू घेतला आणि 6:30 झाले, 2.5 तास झाले आहेत.
हा,
आणि आता आमचं सगळं काम झालेलं. आता फक्त तुमका पुरणपोळी आहे बनवून दाखवची आहेत आणि माका खावची आहेत.
कारण चुलीर वेळ जास्त तेवढंच जातलं.
हां हे फक्त काम राहिलेला.
हा
तर पुरणाचा घामाट काढलेला पुनग्यान <laughs> कसा बसा.
काढला, दोघांनी काढला.
हां, आणि आता पुरणपोळी करून घेत आहोत.
पुरणपोळी थोडे थोडके करूचे नव्हते, 1 किलो डाळ होती.
होय, होताच 1 किलो डाळीचे पुरणपोळी झालेली आहेत, झालेली म्हणजे चालू होत.
हा
आता 2-3 झाले आहेत. मी आता सुरुवात करते खाऊ, तुम्ही पण या लवकर लवकर खाव.
हा
ज्यांका कोणाक रेसिपी बघूची असतात त्यांनी मी मगात पण सांगताय, त्यांनी आमच्या मालवणी
धावत जावत धावत जाऊन त्या मालवणी राहते
मालवणी रायतावर बघा पूनम त्यांनी काय केलं ना तो खेळ खंडोबा.
प्रयत्नांचे पराकाष्ठा.
हां, तर चला आता मी खातोय, तुम्ही पण यावा खाव. तुमची झाली असतील खाऊन म्हणा, आमचा व्हिडिओ लेट जाणार. आणि ह्या सगळ्या गडबडीत मगाशी तुमका दाखवले पुष्पाताई पण येईल, ती पडद्यामागची कलाकार, ती मरणाचा काम गुतू करता. होळी इले म्हटल्यावर सगळ्या जबाबदारी त्याच्यावर आहे. तुमका वाटत असत फक्त पुणग्याच काम करतात, तसं नाही. मेन त्याच्या मागचो मेन माणूस तकडे भुतुआ, किती काम राबता राब राब राबता, कॅमेरासमोर येऊक त्याका टाईम नाही असा झालेला. तर अशा प्रकारे तूप लावून पुरणपोळी खायला बसूया,
ते ते घे ना,
घेऊया. पुष्पा होईया नको असा काय गो. चला तर तुम्ही म्हणशाल फक्त अशीच खातय तर नको नको, माका चाय नको, माका अशीच आवडता खाऊक तूप लावून.
ते चहा देऊ गोया का चहा आण गो,
बाकी ती कटाबिटाची आमटी बरोबर माका आवडत नाही. कोणाक आवडत असत तर ते तशी खातात, पुणग्याक आवडता की नाही का माका माहीत नाही.
माका नाही आवडत बाबा.
हां, त्यामुळे आम्ही बनवलं होत नाही कटाची आमटी. मी आपले खातोय खतरनाक
बरे तू हवाय अजून
मस्त. यस,
होय देव तू धर.
हे का नाही दिलंस तर
कोणाक देऊया त्याका, त्याचं खेळवणं होईत तेव्हा मांजराक हात लावणे, वाळूत जाणे, तसे कामा मोपत.
नंदन का? तर पूनमचं मागे मोठा काम चालू आहे, गड बांधता पूनम.
गडावर जाऊचा ते का म्हणून.
आणि गडाचे मोठे सरदार ते बघा. <laughs> अरे होय, हल खयच रे
हॅलो. मी अकडे होय.
हकडे म्हणजे खय
आग्रात.
हय ये पुणग्याकडे.
कशे?
पुरणपोळी घेऊन जाय आणि एकाव जाताना नेशी
काय ता? मी इलय घराक बाईक आणून गेलोय खाली.
काय रे पुरणपोळी
अगो मी बाईक आणून गेलोय खाली.
आता सांगता आग्रातच म्हणून.
आता बोललो, आता बोललो आग्रात.
आता मग काढला आग्रात गेलास की काय तू?
आयला दोन दोन.
खरा यो बघ घराकडे.
हा म्हणजे तो काजी नेन म्हणून तो आग्रात आहे म्हणून सांगले.
तर इथं मित्रांनो वाजले आहेत 7:15. प्लॅनिंग बरेच होते, सुरुंगीचं फुला बिला दाखवायची होती, पण हे आता काय जमलं नाही आहे ह्या भागात. आता ह्यो भाग हयत थांबूया असं म्हणणार नाही, कारण की अजून भाग तेवढं झालोच नाही. तर आता उद्या आपण सकाळी पुन्हा भेटूया ह्याच भागात.
याच भागात दुसरा दिवस दुसरा याच दुसऱ्या दिवशी पण वेळ सकाळी.
हां, ह्याच भागात दुसऱ्या दिवशी. चला आता इथे थांबूया, थोड्याच वेळ भेटूया, सकाळ होत पटकन. चला.
तर नमस्कार मित्रांनो, आधीच्या भागात बघितलं असेल पूनमताई पुरणपोळी बनवत होती, तेव्हाच मी बोललो की खरा आमचा जो सण आहे म्हणजे पुरणपोळी वगैरे केली जाते गावी ती आजच्या दिवशी. तर काल ज्या पुरणपोळ्या बनवलेल्या त्या आमच्यासाठी होत्या, म्हणजे काकांनी तिला सांगितलेलं पुरणपोळ्या बनव म्हणून तिने बनवलेल्या आणि आज तिच्याकडे पुरणपोळ्या बनतात. सकाळीच तिला फोन करून झाला त्या पुरणपोळ्याचा बेत हा आज. आणि त्याचबरोबर आज पण आम्ही एक रेसिपी करणार आहोत, जशी आम्ही काल कल केलेला पुरणपोळीची, बघितलं नसेल तर जाऊन बघा. पुणग्या जरी पुरणपोळी बनवत असला तरी खावचा काम ह्याच्याकडे दिलेला. <laughs> कसं काय, बरोबर खाल्लं की नाही पोळी?
कसं काय? बरोबर.
खाशी <laughs> तेवढा कशी मात्र. सागर नाच ग घुमा कशी मी नाचू या गावचा त्या गावचा. काय पुढचा काय? दरी दरी ररा दरी र र कशी मी नाचू ने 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 ने.
नाही येत
कोण? मग आज कलव पुरणपोळी आहे, आजव पुरणपोळी आहे.
मग
काय चालू काय आहे?
कल पप्पांचे होते.
माका वाटलं जो पुरण बिरण घालून झाला असाच.
हे बघ किती
पंचपक्वान आज.
मग
अरे अच्छा, काल रेसिपी मस्त रिस्पॉन्स मिळालो, बघितलं की नाही? कमेंट पण हा. पुष्पाताईला पण काहीतरी पुरणपोळी बनवायला सांगा. कळला गो? कमेंट वाचलं? काय करतो मॅचिंग, आज मॅचिंग घातलास, क्या बात आहे, सही आहे. <laughs> आज किती किती ह्या केलंस?
काय आज बाबा अर्धा किलो पेक्षा कमी.
अर्धा किलो?
आणि आमका जरा गोड लागता.
मग ते कल पण गोडच लागता बोललेलंस काकांका.
कोण काल काकांका गोड लागता पप्पांका कल तुका मग पप्पांका ती गोड झाली ना सकाळची.
पप्पांना गोडच लागतं.
नाही ना, मग मला वाटलंच.
मग कारण मी माका माहिती आहे ना अंदाज.
<laughs>
चाय गोड लागतं.
ते बघ फणसाच्या भाजीचं सगळं तयार करून ठेवलंय.
हां, आज फणसाची भाजी दाखवणार आहेस, नवीन रेसिपी.
हो ती वाटपाची.
हां, माशाच्या वाटपाती, क्या बात आहे. म्हणजे ऐकलंच तू, कोणीतरी कमेंट टाकले नाही वाटतं.
हा
होय होय, माशाच्या वाटपाची रेसिपी दाखव.
मसाल्याची पण दाखवता.
हां बघ गो, आवाज इलो फोडणीचो. तुझी फोडणीची पद्धत दाखव त्यांका, ती काय येते काय येत नाही.
ती कढई गरम होती तेव्हा मी
हां, आधी ते का सांग, गॅस बंद करायचो, मग त्याच्यात मोहरी टाकायची, मग गॅस चालू करायचो.
कोणा ही वेलची सोल धर
ती कढई गरम होती, मी लगेच टाकता म्हणजे ती गॅस उशिरा पेटायची, तुका काय कळायचं नाही.
असं ठीक आहे, घे. आज लवकर जेवण ता
वाडी दाखवतो, वाडी दाखव.
वाडी दाखवूया.
कल पुरणपोळी केल्यात ना तसं ह्या नाही रे.
हुरूप येत नाही तुका करू?
कल कंटाळला.
आज माणूस हा की नाही तुझं पुरण गाळू?
त्यांका सांगलंय जरा वयात मदत करा म्हणून. पुरण या करूसाठी, बाकी काय नाही.
त्याच कल एवढा सांगितलंस मोठेपणान, पण त्या
आणि आयत्या वेळेत पचको झालेलो हा.
<laughs>
नाही देतात ते करून, भावाजी बिवाजी असले की तसं काही टेन्शन नसतं, फक्त आपणा पुरणपोळी करूचेच.
भाऊजी खंय जागेवर नाही तो.
हा मागीर.
तुम्ही दिसत नाही व्हिडिओ तसं सांगत असतात. पंकज भाऊजी आणि पुष्पाचं रील खडा
त्यांका आवडत नाही.
ता तू ह्याच्यात सांग.
हा हा मग सांग तकडे बघू होय की ना.
मग मग माका उगाच उत्तर देवची, मग त्यांका वाटतं मी मुद्दामून घेत नाही.
त्यांका जास्त आवडत नाही व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ.
काय व्हिडिओ व्हिडिओ ना तसं सांग. बाबलो इलो की नाही?
तुला हे काय मला येऊन गेलो एंट्री मारून.
एंट्री मारून गेलो. चला तर मित्रांनो थोड्या वेळानं भेटूया, काय करता तर बघूया, तोपर्यंत बघूया काय आता खावचा पिवचा.
तोपर्यंत तुझे नाश्ता खाऊ दे. ए ते थोडा वेळ लागेल याला.
दूर बघा किती येतात तो दूर कशासाठी येता तर आम्ही परत नवीन रेसिपीची तयारी चालू आमची.
नवीन म्हणजे
हे बघा पुणग्या नवीन रेसिपी करता, ती आता कधी जायत त्या चॅनलवर माहीत नाही, पण त्या चॅनलवर मिळत तुमका, बरोबर?
हा मिळाल. बरोबर.
ओके, तर आता मी शूट करतो रेसिपी आणि थोड्या वेळात भेटाया. तर मित्रांनो तुमका सांगायचं राहिला, भाजी माझी खाऊन झाली. पहिल्यांदाच मी आधी फणसाची भाजी खाल्लं, कारण की रेसिपी वेगळ्या पद्धतीची होती, माशाच्या वाटपाची. तर तुमका पण कोणाक आवडत नसात फणसाची भाजी, त्यांनी ही रेसिपी करून बघा. आणि ही रेसिपी कशी करतात ह्या बघूच असतात तर आमच्या मालवणी रायता चॅनलवर जावा, थंय ती रेसिपी अपलोड केलेली आहे. पण माझ्या मते एवढ्यात केलेली नसात, <laughs> कारण की होळीचा एपिसोड हा, रेसिपी येत लवकरच, तेव्हा ती बघा, मी लिंक देतलंच. हा तर माका धमाल आवडलेली आहे आणि माझं जेवणाचा प्रोग्राम व्हायचा, त्यामुळे पुढची कामगिरी पुणग्या परत पार पाडता. तर अशा प्रकारे दाखव फणसाची भाजी तरी दाखव.
हा ही बघ, ही बघ,
हा ही बघा एकदम माशासारखी झालेली आहे, माशाच्या तिकल्यासारखी.
लय भारी झालेली हा.
आणि आता पूनम ताई खाऊन बघता, खतरनाक ना.
मस्त मस्त,
तर पिवळी पिवळी भाजी तुम्ही खाऊन कंटाळला असाल तर ही भाजी करून बघा.
जरूर खावा बरोबर.
तकडे पुरणपोळी होतात, सगळे निवेद दाखवूचं काम चालू हा सगळ्या बाजून. आणि हकडे माझे फेवरेट मिरची तळता पुणग्या, त्यामुळे आजचं जेवणाचं बेत हय जा.
सगळ्या बाजू.
ओके, तर मंडळींनो पुणग्या पुरणपोळी करण्यात बिझी आहे आणि बाकी सगळा जेवण होचा अजून टाईम सगळं जेवणाचो,
भाऊचा म्हणजे वाडी देवाचं दाखवून झालंय.
हां देवाचा दाखवून झाला पण आमचा होचा, त्यामुळे टाईम जास्त झालो हा. तर जरा थांबाया आपण हयच, आपण डायरेक्ट जेवताना भेटाया. काय काय बनवलं आणि तुम्ही तुमका दाखवताय.
हा हा
तोपर्यंत पुणग्याक जरा जेवण बनवून दे, नाही तर मी डिस्टर्ब करीत राहिलं तर त्याचं जेवणाचं टायमिंग पुढे वाढत.
बरोबर.
बरोबर ना? हां, तर चला थोड्या वेळात भेटाया.
बरोबर.
तर मंडळींनो, अशा प्रकारे आता आम्ही बऱ्याच वेळान जेवूक बसला आहोत. बरोच वेळ गेलो कारण की बरेच पदार्थ बनवचे होते आणि पुणग्या आणि पुष्पाची सगळी धावपळ चालू होती. पुष्पा त्याच्यातला मेन होता. आता त्या जेवूक बसला.
जोक येवा म्हणता.
इलं यो काय <laughs> आणि खय
तेंका सांगते ते.
तेंका. आणि पूनमताई आता अशा बसतायत, सेटल होत आहेत. भाऊजी पण आहेत, ते मगातपासून फ्रेममध्ये नव्हते, ते आता जेवूक बसताना दिसतात.
जोगा जोगा.
ते पण पडद्यामागचे कलाकृत. या पुरणपोळीचा जा पुरण जा असतात, काय म्हणतात त्या, का करतात, घाटूचा काम.
पुरांचा असं चाळणीवर घासत नाही. हा घाटूचा लागतात.
हां, त्या काम त्यांनी केलेल्यानी, कल त्यांनी केल्यानी नाही तर आमका करूचा लागला, पण आज त्यांनी केल्यानी पूनमने सांगितल्याप्रमाणे.
त्याच्यामुळे लवकर पुरण.
आणि हय नंदन दिसत नाही, तो नंदन गेलो गोमूच्या कार्यक्रमाक.
हा टिपरी पाहिजे टिपरीला.
त्याच्या मेकअप का गेलो तो जेवण. दुसरे भाऊजी पंकज भाऊजी दिसत नाहीत, ते जेवण मोकळे झाले आहेत.
नाही ते बाहेरच.
<laughs> असं सांगायचं लागतं, सगळे कमेंट पडतात म्हणून मला सांगायला लागतं, तुम्ही उत्तर देऊ तुम्ही नसतात. आणि आता पदार्थ बघा. हां,
ते शेवयाची खीर पण ती पण दी त्यांना दाखव.
नको शेवयाची माका नको. हा. वाटाण्याची भाजी आहे, भात हा, डाळ हा, वडे हत, फणसाची भाजी मगाशी आम्ही केला होती, मिरची हत आणि ही पुरणपोळी. एक पुरणपोळी मी बसान बसान खाऊन झालोय. आणि काय शेवयाची काय खीर.
लोणचं देऊ तुला? हे लोणचं घेऊन बघ.
हां चालेल ना, लोणचं हवंच. आता परत तुम्ही म्हणशाल बाबलो खाया, बाबलो घराकडे या, बाबलो जेवण झालो असतो.
ही नाही मी दिलंय फणसाची भाजी नी या.
हां, फणसाची भाजी आणि पुरणपोळी त्याका पोचते झालेले होत, त्यामुळे तो घराकडे जेवता. मी आज हय रवले कारण की रेसिपी विसिपी करूक बरोच वेळ गेलो, त्यामुळे मी आता जेवतोय. तुमचा सगळ्यांचा जेवण झालेला असतात, व्हिडिओ संध्याकाळीच जात माझ्या मते. आता मी जेवतोय, पुणग्या पण जेवता. तर मित्रांनो आता भेटूया होळीच्या पुढच्या एपिसोडमध्ये.
काय बाय
ह्या बघा मिरची <laughs> भाजा
भजी व्हिडिओ भजी.
आसमंत हा अंगी फुलुनी आला रे वसंत हा.
मिरची.
प्रीत जळी भिजुनी तू येना, अलगद मज हृदयसी घेना, येना सजना येना, ए निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. गोपाळ कृष्ण महाराज की जय.